खरीप हंगामाच्या तोंडावर अमरावती नागपूर राष्ट्रीय महामार्गावर welcome point चौकात विभागीय कृषी सहसंचालकाच्या भरारी पथकाने मोठी कारवाई केली. अहमदाबादमधून येणाऱ्या एका ट्रॅव्हल्समध्ये पंचवीस लाख रुपये किमतीचे प्रतिबंधित एच टी बी टी कपाशी बियाणे जप्त करण्यात आले. या कारवाईत ट्रॅव्हल्समध्ये पन्नास पांढरे कट्टे सापडले, ज्यामध्ये प्रति कट्ट्यात पन्नास पाकिट असून एकूण पंचवीसशे पॉकेट आढळून आली. यासोबतच चार प्रिंट केलेले कट्टे देखील जप्त करण्यात आले. हे बियाणे शासन मान्यता नसलेल्या अनधिकृत प्रकारात मोडत असल्याने या तस्करीने कृषी क्षेत्रात चिंतेची लाट निर्माण केली आहे. जनसमर्थन न्यूज, अमरावती.
आज या ठिकाणी आम्हाला गोपनीय माहिती मिळाली मिळाली होती की अ, अहमदाबाद गुजरात येथून ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून एस टी बी टी बियाणे अ, वाहतूक होत असल्याची आम्हाला गोपनीय माहिती मिळाली होती. त्या त्या आधारे आम्ही आज सकाळी सात वाजल्यापासून अ, welcome point अमरावती या ठिकाणी अ, तपासणी करता उपस्थित राहिलो असता अ, गुजरात ट्रॅव्हल्सच्या गाडीच्या अ, डिक्कीची तपासणी केली. त्यामध्ये आम्हाला एस टी बी टी प्रतिबंधित बियाणे, का, का, कापूस प्रतिबंधित बियाणे अ, वाह- वाहतूक होत असल्याचे आढळून आले. अधिक अ, तपास केला असता <clears throat> गाडीमध्ये जवळपास पन्नास प्र ठिके की एका अ, पन्नास कट्टे, एका कट्ट्यामध्ये जवळपास पन्नास पाकिटे याप्रमाणे अडीच हजार पाकिटे या ठिकाणी आम्ही ताब्यात घेतलेली आहेत. सर्व प्रतिबंधित बियाणे कायद्याअंतर्गत <clears throat> कापूस प्रतिबंध का, का कापूस अधिनियम कायदा एकोणीसशे नऊ व अ, बियाणे कायदा एकोणीसशे सहासष्ट प्रमाणे अ, पुढील कारवाई सुरू असून अ, संपूर्ण <clears throat> पंचवीस लाखाचा मुद्देमाल या ठिकाणी आम्ही ताब्यात घेतलेला आहे. अ, व- पोलीस अ, गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू आहे.